शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आपण काल बातमी दिलेली होती की मदत आता वाटप होणार आहे. काही शेतकऱ्यांनी कमेंट करून देखील कळवलेलं आहे, आम्हाला मदत आली आहे असे देखील कमेंट आलेले आहेत. आता सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब नक्की करा. सर्वात पहिली बातमी आहे, नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. सध्या स्थितीला सरकारने निर्णय देखील घेतलेला आहे व आता शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम देखील जमा होत आहे. सर्वात मोठी बातमी आता शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. कमेंट करून शेतकऱ्यांनी देखील आपल्याला प्रतिक्रिया कळवलेल्या आहेत. करमाळा तालुकामध्ये काही ठिकाणी पीक विमा वाटप झालेला आहे. सोलापूर जिल्हा आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना आमच्या इकडे पीक विमा मिळालेला आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. कांती गोसावी यांनीही कमेंट केलेली आहे. तुम्हाला जर पीक विमा मिळालेला असेल तर कमेंट करून नक्की कळवावं, जिल्ह्याचे नाव नक्की टाका. प्रलंबित कर्जमाफीला सरकारकडून ठेंगा. 2017 मधील कर्जमाफी पैशांअभावी बसनात राज्यातील सुमारे 6 लाख शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. आताची बातमी आहे प्रलंबित कर्जमाफीबाबत. प्रलंबित कर्जमाफीला सरकारकडून ठेंगा असल्यासारखी स्थिती राज्यातून दिसून येत आहे. 2017 मधील कर्जमाफी पैशांअभावी बासनात आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील सुमारे 6 लाख शेतकऱ्यांना फटका देखील बसलेला आहे. नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेत शेतकरी. सध्या जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता अजून देखील शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. 5 महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताच मिळालेला नाहीये. नमो शेतकरी निधीची ओढ देखील शेतकऱ्यांना लागलेली आहे. आता निवडणुका तोंडावर येत असल्यामुळे सरकार कधीही निर्णय घेऊ शकतं असं देखील सांगण्यात येत आहे. निर्णय जर घेतला तर शेतकऱ्यांना दिलासा नक्की मिळेल. शेतकऱ्यांना 143.75 कोटीचा पीक विमा 15 ऑगस्टपर्यंत DBT प्रणालीद्वारे होणार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. तर शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. 143.75 कोटींचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळेल. 15 ऑगस्टपर्यंत DBT प्रणालीद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हरियाणाच्या धर्तीवर महाराष्ट्रात हमी भाव द्या. खरीप हंगामातील 14 पिकांच्या हमी भावात वाढ, शेतकऱ्यांच्या मागणीचा जोर, हमी भावासाठी सातत्याने आंदोलन. हरियाणामध्ये चांगल्या प्रकारे हमीभाव दिलेला आहे. त्याच हरियाणाच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील हमीभाव द्या अशा शेतकऱ्यांच्या मागण्या दिसून येत आहेत. शेतकऱ्यांच्या मागणीला जोर दिसून येत आहे. खरीप हंगामातील 14 पिकांच्या हमीभावात वाढ आपल्याला दिसून येत आहे. हमीभाव कमी मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका देखील बसत आहे.
7,280 कोटींचा खरीप पीक विमा मंजूर, 2024मध्ये 1 कोटी 65 लाख पॉलिसी. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे ती आहे पीक विमाबाबत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. काल खूप सारे शेतकऱ्यांनी कमेंट देखील केलेल्या होत्या, त्या कमेंट बाबत आपण अपडेट देखील दिलेली आहे. सध्या स्थितीला 7,280 कोटींचा खरीप पीक विमा मंजूर झालेला आहे. 2024मध्ये 1 कोटी 65 लाख पॉलिसी देखील दिसून येत आहेत. सध्या स्थितीला ही रक्कम लवकर शेतकऱ्यांना वाटण्यात देखील येणार आहे असं देखील सांगितलेलं आहे. सध्या स्थितीला हा GR देखील आपल्याला आल्याचं पाहायला मिळत होतं. मागच्या वेळेस देखील याबाबत आपण एक अपडेट दिलेली होती की लवकरच शेतकऱ्यांना मदत दिली व आता तेच अपडेट आहे की सविस्तर म्हणजे आता 7,000हून अधिकची मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. 7,280 कोटी रुपयांची पीक विमा रक्कम आपल्याला दिसून येत आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार, अजित पवारांचे संकेत. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर महिलांना महिन्याला 1500 रुपये लाडकी बहिणीचा हप्ता येणार असं घोषित देखील केलेलं आहे. आता पुढील हप्ता 3000 रुपयांचा लवकरच जमा होईल. 16-17 ऑगस्टच्या दरम्यान महिलांच्या खात्यात येईल अशी देखील घोषणा सरकारने केलेली आहे. पुढील बातमी महत्त्वाची, अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. रब्बी हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना याची ओढ देखील लागलेली होती. राज्यामध्ये विविध कारणामुळे, गारपिटीमुळे तसेच इतर पावसाच्या कारणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते. त्याच शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. म्हणजे अवकाळीग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये लवकरच अनुदान जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर eKYC केलेली नसेल तर eKYC नक्की करा, जेणेकरून कोणताही सरकारचा निर्णय घेतला की मदत येत्या वेळेस तुम्हाला अडचण येणार नाही. सोयाबीनला फक्त कागदावरच हमी, व्यापाऱ्यांच्या दारात भाव कमी. हमी भाव 4812चा, बाजारात भाव 4100ने खरेदी. नवीन सोयाबीनचे काय होणार? शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांची दरवाढीकडे अपेक्षा, दरवाढीच्या प्रतीक्षेत शेतकरी अडचणीत. कांद्याच्या बाबत अपडेट आहे. बांगलादेशमधील हिंसाचाराचा कांदा निर्यातीला फटका, पंतप्रधान मोदी यांच्याकडे राजू शेट्टी यांची मागणी. बांगलादेशामध्ये सध्या हिंसाचार चालू आहे, त्यामुळे कांदा निर्यातीला मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळेपर्यंत स्वस्त बसणार नाही, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार. आता शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जोपर्यंत नुकसान भरपाई पीक विमा खात्यामध्ये येत नाहीये तोपर्यंत शांत बसणार नाही असं पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हटलेले आहेत. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना धरले धारेवर, धारेवर देखील धरल्याचं स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना कधी मदत मिळणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.
ई पीक पाहणी कराल तरच मदत घ्याल. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी आता चांगलाच लाभ मिळणार आहे. म्हणजे प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. मात्र ही मदत देताना ई पीक पाहणी ॲपवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच लाभ मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल तर ई पीक पाहणी नोंदणी नक्की करा, जेणेकरून मदत मिळत्या वेळेस तुम्हाला देखील याचा लाभ मिळेल. आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते त्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. हेक्टरी 5,000 रुपयांची मदत थेट खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आहे, ती देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी आता शेतकऱ्यांनी कमेंट केलेली होती, त्या कमेंट बाबत अपडेट आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झालेला आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांना अजून मिळालेला नाही. आता पुढील शेतकऱ्यांनी कमेंट केलेली होती की नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळालेला आहे. ही एक नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, परंतु काही शेतकऱ्यांना अजून देखील पीक विमा मिळाला नसल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहे. सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आपण तर पाहिलेलीच आहे. आता महिलांसाठी दिलासादायक बातमी. 91% महिला शासनाच्या लाडक्या बहिणी. 5,34,000 महिलांनी केले अर्ज, 11,000 महिलांचे अर्ज ठरले बाद. आता राज्यातील विचार केला तर राज्यामध्ये याच्यापेक्षा अधिक संख्या आहे व जिल्ह्यामध्ये 91% महिला. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पीक विम्याची भरपाई त्वरित मिळावी, जिल्हाधिकारी. आता याबाबत काय निर्णय होतो याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. 2023 तसेच 24 हंगामातील पीक विमा योजनेतील तक्रारी त्वरित निकाली काढाव्यात, तसेच अपात्र दाखवण्यात आलेल्या प्रकरणाच्या तपासणी करून योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिलेल्या आहे. याबाबत शेतकरी मित्रांनो, तुमचे काय मत आहे ते देखील कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर प्रत्येक पात्र शेतकऱ्याला पीक विम्याची भरपाई त्वरित द्यावी, जी काय रक्कम असेल ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करावी असे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, असं जिल्हाधिकाऱ्यांकडे सांगितलेलं आहे. 2023-24 हंगामातील ही पीक विम्याची रक्कम जी आहे ती त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी देखील सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांना कधी रक्कम मिळणार याकडे देखील सर्व शेतकऱ्यांचे लक्ष असले तरी सध्या स्थितीला आता पुढे काही ना काही निर्णय होण्याची शक्यता असू शकते, हे देखील लक्षात ठेवा. रोज अपडेट देखील आपण देऊ. पावसासंदर्भात छोटेसे अपडेट. काल पावसाने बऱ्याच ठिकाणी चांगली हजेरी लावलेली होती. आज मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यातली त्यात धाराशिव, बीड, लातूर जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस, मराठवाड्याच्या इतरत्र भागात उघडीप पाहायला मिळेल. कुठेतरी मध्यम सरी होत राहतील. विदर्भातील पूर्वेकडील पाऊस चांगला जोर धरेल, तसेच इतर भागामध्ये उघडीप देखील पाहायला मिळू शकते. कोकणात पावसाचा मध्यम जोर राहील. उत्तर महाराष्ट्रात उघडीप राहील. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस. पश्चिम महाराष्ट्रात मध्यम पाऊस मोजक्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रोजचे रोज अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.